भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक दोन दिवसांवर आली असून व्हीआयपींची जत्रा या ठिकाणी भरणार असताना मोक्याच्या क्षणी सुरक्षिततेचा मुद्दा उपस्थित झालाय. चिंचवड येथील रामकृष्ण मोरे नाट्यगृहात सव्वीस आणि सत्तावीस एप्रिलला भाजपची प्रदेश कार्यकारिणीची बैठक होतीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, प्रकाश जावडेकर, सुरेश प्रभू, पियुष गोयल यांच्यासह केंद्रातील आणि राज्यातील महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाची जोरदार तयारी गेले काही दिवस पक्ष पातळीवर सुरू आहे. या दरम्यान नाट्यगृहाची सध्याची अवस्था पाहता याचा वापर सुरू ठेवता येईल का, अशी शंका उपस्थित करून नाट्यगृहाची दुरुस्ती आणि वापराविषयीचा अभिप्राय देण्यात यावा, अशी मागणी नाट्यगृह विभागाच्या सहाय्यक आयुक्तांनी स्थापत्य विभागाच्या कार्यकारी अभियंत्यांकडे एका पत्राद्वारे केली आहे. या मागणी पत्राची प्रत शहर अभियंत्यांनाही देण्यात आली आहे. आता या पत्र प्रपंचामुळे पालिका प्रशासनापुढे चांगलाच पेच निर्माण झालाय. चिंचवडचे नाट्यगृह पंचवीस फेब्रुवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून वापरात आहे. सध्या नाट्यगृहाच्या छताचं काम ठिसूळ झालंय. त्याचप्रमाणे छताचे पीओपी निखळून पडलंय. काही ठिकाणी भेगा पडल्यात तर काही ठिकाणी छत निखळून पडण्याच्या स्थितीत आहे. पाण्याची गळती होत असल्यानं छत ओलं झालंय. सभागृहाचे दरवाजे देखील निखळण्याच्या बेतात आहेत. अशात असा व्ही आय पी कार्यक्रम घेणं सभागृहाला परवडणारं नाही. त्याचप्रमाणे इथे येणाऱ्या व्ही आय पींच्या सुरक्षिततेचाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. दरम्यान दुरुस्ती व वापराबाबतचा अभिप्राय देण्यात यावा असे मुद्दे या पत्रात नमूद आहेत. तथापि या पत्रावर कोणीही काहीही भाष्य करण्यास तयार नाहीये. Abhijit Darade, sharp news, Pimpri Chinchwad.